अमरावती संभाजनगर शहरालगत असणाऱ्या मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन परिसरात पोलीस आणि मनपा अतिक्रमण पथक कारवाईसाठी दाखल झाले असता या परिसरातील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात करण्यात आली मात्र यावेळी स्थानिक नागरिकांकडून पोलिसांवर दगडफेक करण्यात आली पोलिसांनी नागरिकांना समजावत आणि परिस्थिती शांततेत हाताळण्याचा प्रयत्न केला मात्र नागरिकांनी तरीही ऐकले नाही यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी बळाचा वापर करत नागरिकांवर लाठीचार्ज करून अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्या या दगडफेकीत काही नागरिक तसेच पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत यावेळी जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक व्यंकटेश केंद्रे यांनी दिली आहे हा बंदोबस्त स्वतः ए सी पी रणजित पाटील साहेब यांच्या महाराष्ट्राखाली आता डी सी पी साहेबांच्या आदेशाने जोर साहेबांच्या आदेशाने बंदोबस्त चालू होता आम्ही आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी थांबून लोकांशी चर्चा करत होतो लोकांना समजावून सांगत होतो किंवा त्यांच्या अडचणी काय मग ते जोशी सरांशी ते सांगत होते आणि आम्ही चर्चा चालू असताना अचानक त्यांची मागे अपेक्षा ही होती की आम्हाला लेखी काहीतरी द्या आणि मग साहेबांनी लगेच फोन केला आणि लेखी पत्र तयार करायला सांगितलं आणि त्यानंतर मग ह्याच गोष्टी मी स्वतः माईक हातात घेऊन सांगत असताना अचानक त्यांनी दगडफेक चालू केली आणि मग दगडफेक केल्यानंतर त्याच्या दगडफेकीमध्ये त्यांचेच बरेचसे लोक जखमी झालेत त्याच्यामध्ये आमचे दहा पंधरा महानगरपालिका आणि पोलीस विभागाचे दहा ते पंधरा लोक जखमी आहेत काही घाटीला आम्ही पाठवलेले हो आहेत परंतु यांनी आम्ही खूप संयमाने ही परिस्थिती हाताळली आणि बाकी काही अनुचित प्रकार यापुढे घडू नये हा आमचा माणस होता म्हणून आम्ही होईल तेवढं शक्यतो शांततेमध्ये करत होतं परंतु ह्या लोकांनीच आमच्यावर दगडफेक केली त्याच्यामुळे मग शेवटी आम्हाला थोडंसं एक सौम्य थोडासा बळाचा वापर करावा एन टीपी न्यूज मराठी छत्रपती संभाजीनगर